रतन टाटा यांनी एक्सपोज करत तब्येतीची बातमी ही अफवा असल्याचं आता स्पष्ट केलेलं आहे. टाटा सन्सचे चेअरमन रतन टाटा हे 86 वर्षांचे आहेत. वयाशी संबंधित आरोग्य समस्यांमुळे ते नियमित तपासणीसाठी रुग्णालयात गेले असल्याचं त्यांनी आता एक्सपोज करत स्पष्ट केलेलं आहे. या अगोदर रतन टाटा यांना उपचारांसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे अशा प्रकारची माहिती पसरलेली होती. त्यांच्यावरती ICU मध्ये उपचार सुरू आहेत अशा प्रकारची बातमी देखील येत होती. मात्र या बातमीचं खुद्द रतन टाटा यांनीच खंडन केलेलं आहे. अशा प्रकारच्या बातम्या अफवा आहेत अशी एक्सपोस्ट खुद्द रतन टाटा यांनी केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या तब्येतीची माहिती दिलेली आहे. रतन टाटा यांनी काय एक्सपोज केली आहे ते देखील आपण पाहूयात. माझ्या आरोग्याबाबत पसरत असलेल्या अलीकडील अफवांची मला जाणीव आहे आणि हे दावे निराधार आहेत. याची सर्वांना खात्री देऊ इच्छितो. माझे वय आणि संबंधित वैद्यकीय परिस्थितीमुळे मी सध्या वैद्यकीय तपासणी करत आहे. विनंती करतो की सार्वजनिक आणि माध्यमांनी चुकीची माहिती पसरवण्यापासून दूर राहावं, अशा प्रकारची एक्सपोस्ट रतन टाटा यांनी केलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या तब्येती संदर्भातील माहिती दिली आहे. त्याचबरोबर त्यांच्या तब्येती संदर्भात पसरणाऱ्या अफवांचं देखील त्यांनी खंडन केलेलं आहे.